नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. पोलीस स्टेशन नांदुरा. आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन नांदुरा येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मिरवणूक आयोजक व शांतता समिती सदस्य यांची मीटिंग घेण्यात आली. मीटिंगमध्ये एक, मिरवणूक वेळेवर सुरू करून वेळेवर संपवणे. दोन, ध्वनी प्रदूषण नियमाचा भंग होणार नाही याची दक्षता घेणे. तीन, वाद्य गाणे वाजविताना कोणत्याही धर्माचे विटंबना होणार नाही. तसेच दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची दक्षता घेणे. चार, आयोजक व शांतता समिती सदस्य हे मिरवणुकीमध्ये मिरवणूक संपेपर्यंत सोबत राहील. पाच, मिरवणुकीमध्ये झेंड्याला लोखंडी रॉड तसेच मोठे झेंडे राहणार नाही. सहा, मद्यप्राशन करून मिरवणुकीमध्ये सहभागी होणार नाही याची आयोजक यांनी दक्षता घ्यावी. सात, गुलालऐवजी फुलांच्या पाकळ्यांचा वापर करावा. तसेच होळी रंगपंचमी उत्सव शांततेत पार पाडावा, कोणत्याही धर्माची त्यामध्ये विटंबना होणार नाही याची दक्षता घ्यावी. बाबत सूचना करून मार्गदर्शन करण्यात आले. तसेच नगरपरिषद व एम एस सी बी यांना त्यांच्या कामासंबंधी सूचना करण्यात आल्या. सदर मीटिंग करिता पोलीस निरीक्षक विलास पाटील, माननीय नायब तहसीलदार साहेब नांदुरा श्री गिरी, नगरपरिषदचे श्री पजाई, एम एस सी बीचे अभियंता श्री जैस्वाल, तसेच शांतता समितीचे व उत्सव आयोजक समितीचे सदस्य हजर होते.
पूर्वी निघायची. एकोणीसशे त्र्याऐंशीला पहिली शिवजयंती नांदूर शहरात निघाली. त्या शिवजयंतीचा मी साक्षीदार आहे. त्र्याऐंशी पासून आज दोन हजार पंचवीस, जवळपास बेचाळीस त्रेचाळीस वर्ष आम्ही या शिवजयंतीचं काम करतो आहे. मध्यंतरीमध्ये माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख यांच्या कार्यकालामध्ये मराठा सेवा संघाने तारखेला वाद केला. एकोणीस दोन तारीख.
या झेंडे चालक सणामध्ये आपण सर्व एकोप्याने आणि सहकार्याच्या दृष्टिकोनातून की पोलीस स्टेशनचं कामही पडलं नाही पाहिजे, तसेच आपल्या सर्व गावातील लोकांनी आणि आपल्या शांतता कमिटीच्या सदस्यांनी त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आणि आपले जे सण आहे ते आनंदात साजरे करण्यात येते.
दुश्मनी जब करता बोल रहे।
फक्त आपले जे शिवजयंती म्हणतो आपण, पण शिवाजी महाराजांनी जी वागणूक दिलेली आहे, तर शिवजयंतीमध्ये जे आपण डीजे वगैरे वाजवतो आणि नाचतो.
जब कभी हम लोग को गाँव।
या वेळी पोवाडे आणि शांततेत मिरवणूक निघली पाहिजे. डीजेचे आवाज शक्यतो कमी झाले पाहिजे आणि जे काही विघ्न संतोषी लोक असतात की जे काही व्यसनाधीन असतात, अशा जयंतीच्या उत्सवामध्ये जे गालबोट लावतात, त्या गालबोट लावणाऱ्या लोकांना शांतता कमिटी सदस्य आणि आपले सन्माननीय खातेदार साहेब यांना आमच्या या बाबतीत सर्व सहकार्य करेल. या एवढं बोलून माझे शब्द संपवतो.
ते तहसीलदार साहेब, नगर परिषदचे वीज वितरण कंपनीचे अधिकारी, आपले अधिकारी अजय साहेब, वीज वितरण कंपनीचे अभियंता जयस्वाल साहेब आणि सर्व माझे सहकारी मित्र, शांतता समितीचे सर्व मुस्लिम हिंदू बांधव, होळी आणि रंगपंचमी हा सण काही नवीनच नाही आहे. परंपरेनुसार हिंदू संस्कृतीच्या संस्कृतीच्या आधाराने तो दरवर्षी साजरा होते आणि होत आहे. आजपर्यंत कोणताही गालबोट गालबोट लागलं नाही आणि लागणार नाही याची मला खात्री आहे. परंतु परिस्थिती बदलत राहते, परिस्थिती बदलल्यानंतर हवाही बदलत राहते. म्हणून पोलीस डिपार्टमेंटला आपलं कर्तव्याची जाणीव ठेवून तसा बंदोबस्त ठेवावा लागते, हे त्यांची जबाबदारी आहे. बंधूंनो, होळीच्या दिवशी आपण हेळू होळी पेटवतो, कोणाच्या भावना दुखी नाही असे कोणा नारे होऊ नये. त्याचप्रमाणे आपण जे संध्याकाळी दुसऱ्या दिवशी रंगपंचमी खेळतो.
दुश्मनी जमकर करो, लेकिन ये गुंजाइश रहे. दुश्मनी जमकर करो, लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त बन जाए तो शर्मिंदा न हो.
या.